एका वर्षामध्ये साधारणतः 14 एकादशी येतात. यामध्ये पूर्णमासापासून आषाढी एकादशी महत्त्वाची मानली जाते. या एकादशीला देवशयानी एकादशी असेही म्हटले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला एक वेगळे स्थान आणि महत्त्व आहे. आषाढ शुक्ल पक्षाच्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. पंढरपूर हे असे स्थान आहे जिथे अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले. त्यामुळे पुरातन तीर्थक्षेत्राची उल्लेख करताना आवर्जून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. त्यामुळेच आषाढी एकादशीला खूपच महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात जातात आणि ही परंपरा 800 वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे बघायला मिळते. माऊली म्हटलं की पाठीशी उभा असलेला विठ्ठल आणि विठ्ठल नामाचा गजर सगळ्या पंढरपुरात होतो आणि दरवर्षी पंढरपुरात लाखो वारकरी पायी जातात आणि विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतात. पण गेली 2 वर्ष कोरोनामुळे नाही वारकरी आपल्या विठ्ठलाचे मुख पाहू शकले आणि यावर्षी सुद्धा कोरोनामुळे मोजकेच वारकरी पंढरपूरला जाऊ शकले. पंढरपुरात संपूर्ण महाराष्ट्रातून पालख्या जात असतात. हरिनामाचा गजर संपूर्ण महाराष्ट्रात होतोय. Amravati शहरातील अनेक विठुरायांच्या मंदिरात भाविकांनी सोमवारी दर्शन घेतले. आषाढी एकादशी म्हणून पहिल्याच सणाची सुरुवात होत असल्याने अनेक भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. तर कोरोनामुळे मंदिरच बंद असल्याने भाविकांना विठुरायाच्या मुखाचे दर्शन होऊ न शकल्याने अनेकांच्या चेहऱ्यावर नाराजीही दिसून आली. नाही राहिली हे लोभ माया, बस आता राहू दे तुझी छाया, देवा तूच आमचा त्राता, माऊली जगाची विठ्ठला माय बापा.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.